नमस्कार मंडळी, आज आम्ही अ, जात आहोत अ, लोणावळा एकविरा आईच्या दर्शनाला. अ, आता सकाळचे वाजलेत अ, चार. तर आता आम्ही अ, निघायची तयारी करत आहोत. इथून अ, नालासोपारावरून अ, दादरला जात, दादरवरून अ, लोणावळा अ, एक्सप्रेस आहे ती पकडणार आहोत. सर्व लगभग तयारी चालू आहे. वंश, रेश्मा, आमची तयारी तर झाली आहे. आम्ही आता पाच मिनिटात निघत आहोत. सकाळची आता साडेचारची ट्रेन पकडली, अ, तरी पण बघा नालासोपाराला दादर चर्चगेट आहे फास्ट, तरी पण गर्दी बघा किती सकाळ सकाळ. अ, एक तास लागेल दादरला जायला. उतरलं इथून आता सी एस टी पकडा, सी एस टीला जातो. सी एस टीवरून नंतर मग पुन्हा एक्सप्रेस पकडणार आहोत. नमस्कार मंडळी, आज आता आम्ही आता पकडली आहे स- छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून पुन्हा पुणे इंटरसिटी एक्सप्रेस. छत्रपती शिवाजी टर्मिनसवरून सहा चाळीसची आहे. अ, चार स्टेशन आहेत. अ, शिव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नंतर अ, दादर, दादर ठाणा, लोणावळा. आता दोन तासाचं अंतर आहे. दोन तासानंतर लोणावळा आहे ते जनरल डबा पकडला, तरी पण गर्दी फुल आहे. वंश, हाय कर. फायनली आता छत्रपती शिवाजी टर्मिनस ते लोणावळा अडीच तासांनी, अर्धा तास लेट होती ट्रेन. लोणावळा आता जस्ट उतरलो, अडीच तास लागले आम्हाला, अडीच तास लागले.
हा, असं करूया ना तर.
Lonavala railway station.
म्हणजे असं इथून पाय पण तिकडे डायरेक्ट हे नाहीये. लोणावळा. लोणावळा. असं पण करू शकतो.
Railway station, Lonavala railway station, I love you Lonavala आहे इथे. इथून आता कार्लाचा कार्ल्याचं अं, आता इथून रिक्षा पकडणार आहोत. पण रेल्वे स्टेशनवर आता इथून रिक्षा डायरेक्ट एकविराईच्या मंदिरच्या पायथ्याशी अं, जाते. अं, कार्ल्याला तर एकविराईला जाय मंदिरमध्ये जायला आम्ही रिक्षा पकडली आहे इथून रे रेल्वे स्टेशनवरून. अं, वंश, हाय का लोणावळा हायवे.
आपण कशाला चढवू? ते आपल्याला खाली सोडणार पाय.
एकविराच्या आहे आहे आई श्री एकविरा देवी शक्ती पायथा मंदिर विहरगाव, हा पायथा दाखवलेला आहे. आणि एकविरा आईचं मंदिर वरती. आता इथून आता पायऱ्या पायऱ्या लागणार मंदिर. रे वाश, हे सर्व दुकान आहेत आजूबाजूला, इथून सर्व दुकान आहेत. एकविराईचं मंदिरचं आहे, पायथ्याचं पायथ्याचं मंदिर आहे बघा, हा गाभाराचा आहे. इथून पायऱ्या सुरू होतात. इथून आम्ही आता वरती एकविरा आई दर्शनाला जात आहोत आम्ही. हा पाया पड. इथून स्टार्ट पा इथून पायऱ्या आहेत. इथे कमसे कम बोलतात दोनशे दोनशे ते तीनशे पायऱ्या आहेत वरती जायला.
आता आम्ही पायऱ्या चढत आहोत.
हां, आता मी वरती एकविराईच्या दर्शनाला जात आहोत. जा पुढे. मुलांची पण पिकनिक सहल आलेली आहे.
थांब का, आमचा काढू दे.
सर कोणती स्कूल, शाळा कोणती, कुठे?
यशवंत विद्यालय, उल्हासनगर.
उल्हासनगर. हा, उल्हासनगरवरून आपले शैक्षणिक सहल आलेली आहे सरांची. उल्हासनगरवरून आलेले आहेत.
हो, उल्हासनगर.
चला येतो. घेतले दर्शन घेतले आम्ही रायगड.
तुम्ही तुम्ही कुठून आले? अरे वा, छत्रपती शिवाजी महाराज की
चला येतो. शिवाजी महाराज की जय. Blog blog. Hi guys, आहे सर्व उल्हासनगरवरून आलेले सर्व पिकनिकसाठी शैक्षणिक सहल आहे. SUDESHKATE. Tata bye bye, tata tata tata.
Follow please, like, share, Yashwant Vidyalaya Ulhasnagar.
कुठून आलेले आहे? Yashwant Vidyalaya Ulhasnagar. घेतलं दर्शन घेतलं आईचं?
हा, घेतलं घेतलं, एकदम चांगलं.
चांगलं ना?
महानगरपालिका कडून.
ओके.
हो काका, मला
SUDESHKATE.
काका मला.
बरेच शाळेच्या पिकनिक पण आलेले आहेत, मुलांची पिकनिक आहे. दर्शन घेतलं? दर्शन मस्त भेटलं दर्शन.
हो.
हा, सुदे SUDESHKATE.
थंडगार हवा पण आहे इकडे, भरपूर थंडगार हवा आहे. इकडे बघा जंगल बघा,
किती करा
इकडे इथं जंगल आहे. वरती मंदिर पण गार हवा सुटलेली आहे, खूप थंडी वाजते. आम्हाला वाटलं थंडी नसेल, आम्ही स्वेटर काढले, बारक्याने फक्त स्वेटर घातले. चला आता आम्ही वरती गेल्यानंतर व्हिडिओ दाखवतो. आई माऊली एकविराच्या इथे आम्ही आलेलो आहोत. सोमवार असल्यामुळे आज गर्दी थोडी कमी आहे, रविवारची खूप गर्दी असते. लेण्यांसारखं आहे ते मस्त एकदम. आणि इथून हे आहे मंदिर एकविराईचं. गर्दी आज थोडी कमी आहे.
हा, आतमध्ये जाऊ शकतो फोटो काढा.
दर्शनासाठी लाईन लागलेली आहे, भरपूर बरेच लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. बाहेरचं बाहेरचं वातावरण बघा. एकविराईचं दर्शन झालेलं आहे करून, इकडे बघ, दर्शन झालेलं आहे करून. फक्त आतमध्ये मंदिरच्या गाभाऱ्यामध्ये, एकविराईच्या मंदिरच्या गाभाऱ्यामध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढून देत नाही, त्याच्यामुळे आतमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढायला भेटले नाही. त्यांना रिक्वेस्ट केली पण नाही बोलले, फोटो आणि व्हिडिओ काढायला सक्त मनाई सांगितले. तर आता आमचं दर्शन झालं, तर आम्ही तिकडे फोटोशूट जरा करत आहोत. थोडी जातो इकडची सिनेरी दाखवतो. खालचं हे बघा कसं एकदम हे दाखवा, जबरदस्त एकदम सीन आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू जबरदस्त, डोंगर पट्टा. आता गर्दी भरपूर झाली, भरपूर गर्दी झाली आता. दर्शन करून आलो आहे आता आम्ही चाललो आहे खाली, आता घरी जायची तयारी. आता पायऱ्या वगैरे उतरत चालून आता खाली आम्ही जात आहोत. तिथून नंतर आम्ही लोणावळ्याला तिथून जायला रिक्षा इथून करायला लागते, ती रिक्षा करणार लोणावळ्याला जायला. लोणावळ्यावरून बघूया कोणती एक्सप्रेस ट्रेन आहे, दादरला उतरू, तिथून मग घरी. वंश बोल काहीतरी.
देव कैरी ताक लिंबू सरबत काय रे ताई? कैरी ताके लिंबू सरबत काय देऊ?
मावशीने इथे लिंबू सरबतचा वगैरे स्टॉल टाकलेला आहे.
कैरी दे ना कैरी.
टोल टाकले. कैरी ताक लिंबू सरबत तीन छान आहे भाऊ.
कैरी, लिंबू सरबत,
हा छान आहे कैरी.
अ, चटणी नको.
तसंच देऊ नाही तर ते लिंबू सरबत पिऊन बघ एक मिनिट.
लिंबू सरबत, छास वगैरे सर्व आहे.
नको नको आता.
एकविराईचं दर्शन घेऊन आता रिक्षा पकडली आहे. आता आम्ही जात आहोत लोणावळा स्टेशनला. आता मी लोणावळ्यावरून ओला पकडली आहे. अ, इथून लोणावळ्यावरून दादर आहे, कारण ट्रेन खूप ले लेट आहे, कारण आमची बारा चाळीसची ट्रेन सुटली, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट आता चार वीसची आहे, त्यामुळे तीन तास तीन साडेतीन तास गॅप आहे. त्यामुळे आम्हाला रिक्षा लागून ओला भेटली, ओलाने आम्ही परतीचा प्रवास करत आहोत. आता इथून दादरला जाणार, दादरला रेल्वे स्टेशनला ओला ओलामधून तिथं दादरला रेल्वे स्टेशन होतं, मग तिथून आम्ही ट्रेननी जाणार. दादर आता रिटर्न मारले बॉम्बे सेंट्रलला रिटर्न, कारण दादरला चा चढाई भेट नाही म्हणून रिटर्न बोरो बॉम्बे सेंट्रल आणि तिथून नालासोपारा लोकल डहाणू गाडी पकडली आहे. ही डायरेक्ट डबल फास्ट गाडी आहे. त्याचा वसईला थांबेल, वसईवरून वसईला उतरणार, वसईवरून नालासोपारा रिक्षाने जाणार. तर डहाणू गाडी व पकडून वसईला उतरलोय, वसईवरून आता रिक्षा पकडून नालासोपारा घरी जाणार एक दहा मिनिटाचं अंतर. जस्ट आताच घरी आलो आहे, दोन मिनटं झाले घरी येऊन, पाच वाजले संध्याकाळचे. आता थोडा फ्रेश होतो आहे, खूप थकल्यासारखे झालं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण आपण लवकरच भेटू. तर जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.